नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. दारुड्याला मदत केली आणि व्हिडिओ व्हायरल करून बदनामी, माजी नगरसेवक रशीदभाई शेख यांची ठाम भूमिका, सत्य बाहेर आलेच. सामाजिक बांधिलकी जपत मद्यपी युवकाला मदत करणाऱ्या कोरेगाव विकास आघाडीचे माजी स्वीकृत नगरसेवक रशीदभाई शेख यांच्या विरोधकांनी राजकीय सूडबुद्धीतून त्यांची बदनामी करण्याचा प्रयत्न केल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी कोरेगाव पोलीस ठाण्यात तक्रारी अर्ज देण्यात आला आहे. घडले असे की एका मद्यधुंद युवकाने आठ ते दहा दिवसांपूर्वी दुचाकीवरून रशीदभाई शेख यांना धडक दिली. त्यानंतर तो युवक रस्त्यावर पडला. त्यावेळी मानवतेच्या भूमिकेतून शेख यांनी त्या युवकाचा मोबाईल घेत त्याच्या कुटुंबियांशी आणि मित्रांशी संपर्क साधून घटना कळवली. त्यानंतर संबंधित युवकाचे मित्र येऊन त्याला सुरक्षितपणे घरी घेऊन गेले. मात्र काही विरोधकांनी या प्रसंगाचा राजकीय गैरफायदा घेत मोबाईल हातात घेतलेल्या क्षणाचा व्हिडिओ समाज माध्यमांवर चुकीच्या पद्धतीने व्हायरल केला आहे. याबाबत शेख यांनी पत्रकार परिषद घेऊन वस्तुस्थिती स्पष्ट केली. संबंधित युवकालाही पत्रकारांसमोर आणून त्याने स्वतः कबूल केले की रशीदभाई शेख यांनी माझा मोबाईल चोरी केला नाही, उलट मला मदतच केली. या बदनामीमुळे संतप्त झालेल्या रशीदभाई शेख यांनी पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ यांची भेट घेऊन वस्तुस्थिती निदर्शनास आणून दिली. त्याचबरोबर कोरेगाव पोलीस ठाण्यात लेखी तक्रार दाखल करत व्हिडिओ व्हायरल करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली आहे. त्यांनी स्पष्ट इशारा दिला की या अफवांमुळे माझ्या किंवा कुटुंबाच्या जीवावर बेतल्यास जबाबदार हेच व्हिडिओ व्हायरल करणार असतील. रशीदभाई शेख यांनी ठाम शब्दात सांगितले की सत्य दडपता येत नाही, समाज माझ्या पाठीशी आहे.
माझं नाव रशीद शेख. मी अल्पसंख्याक समाजातला आहे. आठ दिवसापूर्वी सचिन पवार हा युवक येऊन मला स्टेट बँकेसमोर धडकला. धडकल्यानंतर तो गाडीवरनं रोटरी उद्यानपाशी गेला, तिथं पडला. मी माझी गाडी घेऊन रोटरी उद्यानकडे जात असताना मला तिथं तो दिसला. तर तो फुल दारू पिला होता, दारूच्या नशेत होता. तो रोटरी गार्डनपाशी पडला होता. मी तिथं माहिती घेतली, विचारपूस केली, तर तिथं काही आढळलं नाही, कुणी काही माहिती दिली नाही. का तर मी रोटरी उद्यानपाशीच नेहमी असतो, माझे मित्र वगैरे सर्कल तिथं होतं, ह्यांना सगळ्यांना माहिती होतं. मी चर्चा केली, माहिती घेतली त्यांची. त्याच्या पडल्यानंतर त्याच्यापाशी मोबाईल पडला होता, तो मी मोबाईल घेतला, एका साईडला गेलो, त्याच्या घरच्यांना जे वरचे नंबर होते त्याच्या घरच्यांना डायल केला नंबर, त्याच्या भावाला केला, त्याचा मित्र ग गणेश वाघ ह्याला मी फोन केला. त्यानं सांगितलं की तू माझ्याकडे काम करतो तर तुम्ही त्याला काही सोडू नका, मी माणसं त्याच्या घरी फोन करतो आणि घरच्यांना पाठवून देतो. आणि त्याला विचारून मी त्याला तो आल्यानंतर त्याच्या घरी सुखरूप त्याला पोचवला. विरोधकांचं आज विरोधकांचं काम असं आहे की न हाक माझी बदनामी करतो, बदनामी करायचं काम चालू आहे. मी एक समाजसेवक, एक साधारण कार्यकर्ता आहे. माझ्यासारख्या अल्पसंख्याक समाजाच्या एक कार्यकर्त्याला बदनाम करायचं आज या ठिकाणी साजिश चाललेला आहे. मी पोलीस पोलीस स्टेशनमध्ये माझी एक लिखित तक्रार बी दिलेली आहे. त्या ठिकाणी माझी न हाक बदनामी करायची चाललेली आहे आणि ज्यांनी ज्यांनी हा व्हिडिओ व्हायरल केला आहे त्यांच्याशी माझी चर्चा बी झाली आणि त्यांना असलं काय करू नका म्हणून सांगितलं, पण राजकारणी बुटी राग कुठला मनात धरून त्यांनी हा व्हिडिओ व्हायरल केला तर ह्याची कायदेशीर कारवाई व्हावी. आणि ज्यांनी ज्यांनी हा व्हिडिओ व्हायरल केलेला आहे त्याचा बेस न बघता, न माहिती घेता, त्याची न पडताळणी न करता माझी बदनामी ज्यांनी ज्यांनी केलेली आहे त्याच्यावर मी कायदेशीर कारवाई करणार. आणि ही शासनाला माझी मागणी आहे, पोलीस स्टेशनला माझी मागणी आहे की ह्याचा ज्यांनी ज्यांनी व्हायरल केलेले व्हिडिओ त्यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी, ही माझी नम्र विनंती आणि माझी रिक्वेस्ट आहे आपल्या सगळ्यांना. हे स हे सचिन पवार आहेत. काही लोकांनी रोटरी उद्यान येथे ह्यांना मी मदतीच्या भावनेने, समाज कार्याच्या भावनेने मी यांना मदत केली. ह्यांचा हे इतके दारू पेले होते, ह्यांना उठता बसता बोलता येत नव्हतं. ह्यांची माहिती घेतली, ह्यांची माहिती घेऊन ह्यांच्या ह्यांचा मोबाईल होता, मी यांना उठवलं, बोललो, उठले नाहीत. ह्यांचा मी मोबाईल घेऊन यांच्या घरच्यांना फोन केला, ह्यांच्या घरच्याला फोन केला, घरच्यांनी उचलला नाही. जे जे वरती नंबर डायल होते त्यांना फोन केला, त्यांचा मित्र त्यांना फोन केले. मग ते मित्रांनी वगैरे ह्यांना घरी माझ्याकडे आले, आम्ही मिळून ह्यांना घरी सोडलं. आज मी समाजकारण म्हणून एकाला एखाद्या व्यक्तीला मदत म्हणून, का तर मी नेहमीच आम्ही मेन रोडला असतो, नेहमीच आम्ही कुणाला उडवलं कुणाला काय झालं तर नेहमीच आम्ही समाजसेवक म्हणून काम करत असतो. पण आज या ठिकाणी काही तिथं राजकीय व्यक्ती होते, त्यांनी माझ्यासमोर व्हिडिओ तयार केला. मी त्यांना रिक्वेस्ट बी केली, ही केलं ही चुकीचं, ही असलं काय करू नका. तरी सुद्धा त्यांनी राजकीय भावनेतनं किंवा माझ्या दोष धरून काय असेल माझ्यासारख्या अल्पसंख्याक कार्यकर्त्याला बदनाम करण्याचा जो कट रचला आणि आज या ठिकाणी ते माझी बदनामी करतात, तर हे राजकीय राजकारण चांगलं नाही. ह्या पुढं कोणी असं समाजात एकमेकाला कोणाला मदत करणार नाही. तर माझी अशी विनंती आहे की ज्यांनी माझा व्हिडिओ बदना व्हायरल केला, ज्यांनी ज्यांनी हे व्हायरल व्हिडिओ करण्याचा प्रयत्न केला. ह्यासाठी मी आज ह्या सचिन पवारांना रिक्वेस्ट करून जी काय असेल ती म्हणून सत्य सांगा म्हणून आज मी पत्रकारांच्या समोर त्यांना आणून त्यांची गवाही घेतोय आणि त्यांचं म्हणणं काय आहे ते तुम्ही स्वतःहून ऐका आणि मग काय ती पडताळणी करून जी काय खरं आहे खोटं आहे, कोणावर कसे आरोप करायचे आणि एखाद्याला किती बदनाम करायचं, ह्याच्या असल्या वागण्यामुळे एखाद्याचं घर बरबाद होऊ शकतं, एखादा जीवानं मुकू शकतो. आणि ह्याच्यात जर काय माझ्या परिवाराला घरात माझी बदनामी झाली, ज्यांनी ज्यांनी व्हायरल केलंय, माझं जर काही चुकीचं जीवाचं वाईट बरं वाईट झालं तर ज्यांनी व्हायरल व्हिडिओ केलाय त्यांच्यावर कायदेशीर कारवाई शासनानं आणि पोलीस स्टेशननं करावी ही माझी नम्र विनंती.
माझे नाव सचिन पवार आहे. मी जळगावात राहतो. मी कोरेगावला आलेलो आहे. स्टेट बँकेपाशी मी दारू पिलो आणि तिथनं गाडी टू व्हीलरवर जात होतो. तिथनं मी कुठं रस्ता क्रॉस करता तो शिपायाला धडकलो. तिथनं मी इथं प्राणपाशी गेलो. तिथं मी जो नशेत होतो. तिथं मी ह्यासनी फोन लावून ह्यासनी माझ्या खिशातनं फोन काढला आणि फोन घरच्यासनी लावून दिला. तर घरच्यांनी उचलला नाही. मग जोडीदाराला केला. जोडीदारांनी उचलला फोन. मग ह्यांनी मला तेच तेच जोडीदारांनी सांगितलं की असे असे इथं पडलेली. मग ह्यांनी मला उचलून नेलं, घरी व्यवस्थित नेलं.